शिवसेनेच्या वतीने मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे व शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचे ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे यांच्या पुढाकाराने नौपाडा येथील गोखले मंगल हॉल येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पारंपरिक भोंडला संपन्न झाला. गुजराती महिलांसाठी रास गरबा, पारंपरिक भोंडला आणि रास गरबा कार्यक्रमाचं भव्य आयोजन येथे करण्यात आलं होतं. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी भोंडला सम्राज्ञीस पैठणी व गरबा क्वीनला शालू, सहभाग घेणाऱ्या महिलातून सर्वोत्कृष्ट वेशभूषा, नृत्य, केशभूषा अशी अनेक बक्षिसं देण्यात आली. 7 वर्षाखालील मुलींना स्पेशल भेटवस्तू देण्यात आली, तर आकर्षक लकी ड्रॉ देखील काढण्यात आला. आयत्या वेळाची बक्षिसं कार्यक्रमास आलेल्या सर्व महिलांना भेटवस्तू देत या कार्यक्रमाच्या प्रसंगी देण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून खासदार नरेश म्हस्के, माधवी नरेश म्हस्के, सिने अभिनेत्री वंदना मराठे, माजी नगरसेवक भास्कर पाटील, शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती, समाजसेविका सीमा राजपूत, समाजसेवक प्रीतम राजपूत, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, नौपाडा विभागातील मराठी व गुजराती समाज भोंडला व रासगरबा या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजया शिंदे यांनी या कार्यक्रमाचे परीक्षण केले, तर विंदा दाभोळकर यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. भोंडल्याची गाणी सौ प्राजू पेणकर यांनी गायली, प्रज्जू पेनकर यांनी गायली. तर कार्यक्रमाला आलेल्या विशेष सहकार्य करणाऱ्या सर्वांचे शिवसेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे यांनी आभार मानले. यावेळी सिने अभिनेत्री वंदना मराठे यांनी प्रकाश पायरे यांनी केलेल्या जनसेवेबद्दल भरभरून कौतुक केलं आहे.
नंबरावरनच आपल्याला सिलेक्ट केलं जाणार आहे. बक्षीसही त्या नंबर आपण पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करू.
Thank you.
धन्यवाद.
आपल्याकडे बघा, ही छोटीशी कोळीण आलेली आहे.
हो, कोळी झालेली आहे. वा वा, क्या बात आहे.
तिचे मासेही सांडलेले आहेत.
आज नवरात्रीत मासे आलेले आहेत. चला.
थांबा हो मध्ये.
सगळ्या सगळ्या लहान मुली.
चलो, thank you.
पीछे वाले दादा, आप तैयार हैं? पीछे रसीद दिखा देखिए, प्राइस सब निकाल रहे हैं.
हॅलो, समोर लक्ष द्या. सायलेन्स.
हॅलो, मुणगेकर कोण आहे इथे? मुणगेकर आहे, मुणगेकर इथे कोण?
भोंडला आणि गरबा शेवटी हा स्त्री शक्तीचा जागर असतो. स्त्री शक्ती जी असते ती दिसते आणि प्रत्येक स्त्रीच्या मागे, कुठल्याही पुरुषाच्या मागे एक स्त्री शक्तीची महत्त्वाची असते. म्हणजे बाळासाहेब म्हटलं की बाळासाहेबांच्या मागे मीराताई ठाकरे होत्या, म्हणजे शिंदे साहेब आहेत, शिंदे साहेबांच्या मागे दत्ता शिंदे होत्या, मस्के साहेबांच्या मागे माधवी मस्के होत्या, तर माझ्या मागे माझी बायको आहे अरुणाताई. आणि हे आपण असं आणि त्या असल्यामुळे जी स्त्री शक्ती असते ती आपल्या नवऱ्याची काळजी घेते आणि तो चांगलं काम करू शकतो. आज मी 24 तास लोकांसाठी काम करतोय तेव्हाच ती जेव्हा माझी काळजी घेते आणि ही जी स्त्री शक्ती असते तिला एक 2 मिनटं विरंगुळा मिळावा, तिला काहीतरी, म्हणून आपण नौपाड्यामध्ये हा कार्यक्रम घेतो की जो थकवा असेल. आणि आमच्या नौपाड्या सगळ्या जॉबवाल्या महिला आहेत आणि जॉबवाल्या महिलांसाठी हा कार्यक्रम असतो भोंडला आणि त्यानंतर रासगरबा असतो आणि त्यामध्ये सगळ्या गुजराती महिला पण असतात आणि यांना एक विरंगुळा मिळावा, एक थोडंसं बक्षीस मिळावं, थोडंसं खाऊ पण असावा आणि सगळे एंटरटेनमेंट करत असतो आम्ही. आणि त्यामागचा उद्देश आहे की एक सगळ्यांनी एकत्र येऊन मजा करावी आणि शेवटी ही स्त्री शक्ती आहे ती कुठेतरी दिसावी. पण कदाचित येतील, मस्के साहेब येणारच आहेत, संत खासदार हेमंत पवार आहेत, सगळेच. आणि सगळ्यात मान्यवरपेक्षा आमच्या वंदना वहिनी आहेत, वंदना मराठी सिनेमा अभिनेत्री आणि विजय शिंदे आज ते स्वतःही आता आहेत, भोंडला उपस्थित आहेत.
कार्यक्रम तर अतिशय छान हा दरवर्षीच होतो, कारण बायका त्याला खूप संख्येने हजर राहून प्रकाशला हे सहाय्य करतायत की मज्जा करूया म्हणून. आता बाकीचं तुम्हाला सांगायचं तर प्रकाशबद्दल की हे सगळं जे त्यांनी गोळा केलेलं आहे, महिला मंडळ म्हणा किंवा पुरुष मंडळ सुद्धा, तर कोविडपासून त्यांनी खूप सगळ्यांना मदत केली आहे, वेगवेगळे जे उपक्रम राबवले किंवा मुलांच्या शाळांना सुट्ट्या संपल्या की जे सगळ्या पालकांना टेन्शन असतं की आता वह्या पुस्तकं हवी आहेत, तर तो पण एक वेगळा वार तिथे ठेवला जातो आणि खरंच ज्याला गरज आहे त्याला वह्या पुस्तकं याची मदत होते, तर त्यामुळे तो एक वेगळा आहे. आत्ताचं सध्या सांगायचं तर यंदा पावसाने खूप सगळेजण बेजार झाले आणि खूप वेळेला कंप्लेंट करून सुद्धा दारातली झाडं जी वाढलेली होती त्याची छाटणी होत नव्हती. पण प्रकाशने जो पुढाकार घेतला आणि स्वतः तिथे उभं राहून जे कार्य करून घेतलं आणि त्यांनी बघितलं नाही या गल्लीतलं करू का त्या गल्लीतलं, जरा कोणी सांगितलं आमच्या इथलं झाड वाढलंय की तो लगेच यायचा आणि त्यांनी जे आम्हाला डासांपासून त्याच्यामुळे मुक्त केलंय तर ते मला मुद्दामून सांगावंसं वाटतं, कारण सगळीकडे मलेरिया, तुमचं काही चिकनगुनिया अशा साथी आल्या त्या आता कमी झाल्या.